गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत. मातृभूमी ही संस्कारांची, वैज्ञानिक अन रणवीरांची कथा तयांच्या ऐकायाला ठरला फक्कड बेत, ठरला फक्कड बेत. गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत. देवदेश अन धर्मासाठी
अविरत झटले इतरांसाठी.
स्फूर्ती कथा त्या नरवीरांच्या ऐका लावून नेट, ऐका लावून नेट. गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत.
चला गोष्टींच्या दुनियेत.
नमस्कार, मी सोनाली अडावदकर. चला गोष्टींच्या दुनियेत या चॅनलसाठी एखादी गोष्ट किंवा काही थोडक्यात माहिती दे असा मृण्मयीताईचा आग्रहाचा फोन आला. त्यासाठी मी आधी तिला धन्यवाद देते की तिने माझं नाव ह्या चॅनलसाठी लक्षात घेतलं. त्यासाठी मृण्मयीताई मनापासून धन्यवाद. दोस्त हो, तुम्हाला अनेक शूरवीरांच्या, अनेक योद्ध्यांच्या कथा किंवा त्यांच्याबद्दलची माहिती ही नक्कीच असेल. आज मी तुम्हाला एक थोडं वेगळ्याच विषयाशी संबंधित असणाऱ्या एका आजीची गोष्ट सांगणार आहे. ही आजी आज बरोबर 113 वर्षांची आहे. तिचा जन्म 8 जुलै 1911 साली कर्नाटकातल्या एका छोट्याशा गावात झाला.
आई वडील दोघंही अशिक्षित, त्यामुळे ही पण अशिक्षित. आता ही म्हणजे कोण? तर 2019 साली हिला हिच्या पर्यावरण संवर्धन आणि रक्षणासाठीच्या कार्यासाठी राष्ट्रपतींच्या हस्ते पद्मश्री हा सर्वोच्च बहुमान मिळाला आहे. ती ही म्हणजे सालू मरादा थिमक्का. 113 वर्षांची आजी आहे आणि तिला हा पद्मश्री पुरस्कार कशाबद्दल मिळाला असेल बरं? तर तेच आज आपण जाणून घेणार आहोत. कोण होती ही, आहे ही सालू मरादा आणि काय तिचं काम आहे की ज्यासाठी तिला पद्मश्री पुरस्काराने गौरवण्यात आलं. सालू मरादा अशिक्षित आणि गरीब कुटुंबात जन्माला आली आणि तसंच तिचं पुढचं आयुष्य पण गेलं. वयाच्या अगदी 12व्या वर्षी तिचा विवाह झाला. तेव्हाच्या प्रथेनुसार बालविवाह झाला. विवाह झाला, सगळा तिचा सुरळीत सुरू झाला, पण पदरी मूल नाही. अनेक वर्ष झाले, मूलबाळ काही होत नव्हतं. लोक तिला फार घालून पाडून बोलायचे आणि तिला फार वाईट वाटायचं. पण मग तिने ठरवलं की आपण या सगळ्या लोकांकडे दुर्लक्ष करायचं आणि आपलं मन ज्यात रमतं, आपल्याला जे काम आवडतं ते काम करायचं. आणि तिने तिच्या पतीसोबत पण याबद्दल चर्चा केली आणि तिचे पतीसुद्धा आनंदाने तयार झाले तिला तिच्या या कामात मदत करायला. कोणतं काम हे? तर त्यांनी ठरवलं की आपण दरवर्षी काही ठराविक संख्येने पावसाळ्याच्या सुरुवातीला, साधारण जेव्हा पाऊस पडतो त्या सुमारास आपण झाडं लावायची.
आणि झालं, त्यांनी सुरुवात केली झाडं लावण्यासाठी. पहिल्या वर्षी 5 झाडं लावली. कुठली लावली बरं? तर ही 5 झाडं लावली त्यांनी वडाची. आणि पाचही झाडं 5-5 किलोमीटरच्या अंतराने लावली. पहिलं झाड लावलं, त्यानंतर 5 किलोमीटरच्या अंतरावर दुसरं झाड, मग काही दिवसांनी तिसरं झाड, त्याहून पुढे 5 किलोमीटर अंतरावर, असे 5-5-5 किलोमीटरच्या अंतरावर ते झाडं, वडाची झाडं लावत गेले. तिचे जे यजमान होते सालूमरादाचे, ते तिला हे वडाच्या झाडांचे रोपं बनवून द्यायचे आणि ही झाडं लावण्यात मदत करायचे. दिवस उगवला की दोघंही नवरा बायको ती झाडांचे रोपं, पाण्याच्या कळशा आणि जमीन खोदण्यासाठी जे काय अवजार लागायचं ते अवजार घेऊन निघायचे. 1, 2, 3, 4, 8, 10, 20, 25 असं करत करत या जोडप्यानी किती झाडं लावली असतील बरं? आपण कल्पना करू शकतो का? 1, 2 नव्हे, तब्बल 400च्या आसपास वडाची झाडं या दोघांनी मिळून लावली. आणि हा संपूर्ण कर्नाटकामधला जो हिलकुल ते कुडूर हा जो रस्ता होता त्याच्या दुतर्फा त्यांनी ही वडाची झाडं लावली. हिरवागार करून सोडला संपूर्ण परिसर. आणि केवळ वडाचीच नाही तर चिंच, आंबा, आवळा, बेल, पिंपळ असे अनेक प्रकारचे ज्या वृक्षांचे औषधी उपयोग आहेत, जे जमिनीची झीज, जमिनीची धूप होण्यापासून जमिनीला वाचवतात असे झाडं आहेत, ज्यांची मुळं खोलवर जाऊन रुजतात, जमिनीत पाणी मोठ्या प्रमाणात धरून ठेवतात, अशा प्रकारची अनेक झाडं. अनेक म्हणजे किती? ही वडाची 400 झाडं, 400च्या आसपास वडाची झाडं, आणि ह्याशिवाय जवळपास 8,000 इतर झाडं या दाम्पत्याने लावली. किती प्रचंड काम आहे हे तुम्हाला कल्पना आहे का? आपल्या संपूर्ण आयुष्यात आपण एक सुद्धा झाड लावून ते जगवून, ते वाचवून, त्याचं संवर्धन करून त्याला मोठं करण्यात कितपत हातभार लावतो बरं? आणि ह्यांनी तर 400 वडाची आणि 8,000 इतर म्हणजे जवळजवळ 8,400 झाडं या सालूमरादानी तिच्या पतीच्या सोबतीने लावली. कानडीमध्ये म्हणजे मला जे काय ऐकलं आहे किंवा जे काय थोडंसं वाचलं आहे त्यावरून ओळीने झाडं लावणारी म्हणून ही सालूमरादा अशी तिची ओळख आहे. तिच्या ह्या कामाचा गौरव भारत सरकारने केला. त्याआधी एक घटना अशी घडली की ज्या मार्गावर दुतर्फा या दाम्पत्याने जे झाडं लावली तो मार्ग मी तुम्हाला आत्ताच सांगितला, हुलिकल आणि कुडूर यांच्यामधला तो मार्ग. त्या मार्गाला मोठं करून तो राष्ट्रीय महामार्गाशी जोडण्याचा राज्य सरकारचा एक प्रस्ताव होता. आणि तो प्रस्ताव जेव्हा समोर ठेवला गेला तेव्हा सालूमरादाला फार या गोष्टीची हळहळ वाटत होती की आपण इतक्या मेहनतीने ही झाडं लावली आणि तोपर्यंत म्हणजे हा प्रस्ताव होता साधारण 2009-10च्या आसपासचा आणि तिने लावलेल्या झाडांचं वय झालं होतं साधारणपणे 65-70च्या आसपास. ही 70-70 वर्ष जुनी झाडं कापायची आणि त्यांना कापून तो रस्ता मोठा करायचा, अशा प्रकारचा तो जो प्रस्ताव होता, तर तो प्रस्ताव जेव्हा समोर आला तेव्हा सालूमरादा स्वतः जाऊन त्यावेळचे कर्नाटकाचे जे मुख्यमंत्री त्यांना जाऊन भेटून आली आणि तिने त्यांना विनंती केली की बा तुम्ही कृपा करून हा जो प्रस्ताव आहे हा मागे घ्या आणि हा मार्ग बदला आणि हा जो राष्ट्रीय महामार्ग आहे हा दुसऱ्या मार्गावर तुम्ही प्रस्तावित करा. आणि आश्चर्य आणि कौतुक म्हणजे कर्नाटकचे जे मुख्यमंत्री होते त्यांनी हा तिचा प्रस्ताव स्वीकारला आणि त्यांनी तो मार्ग बदलला. त्यामुळे झालं काय की हे जे 70-70 वर्ष जुने जे वृक्ष होते ते सगळे वृक्ष जिवंत राहिले, वाचले. एक वृक्ष जेव्हा परिपूर्णरित्या वाढतो ना, तेव्हा त्याच्यावर उभी राहणारी जी जीवसृष्टी असते तिथे अनेक प्रकारचे पक्षी येतात, अनेक प्रकारचे जीवजंतू त्या खालच्या जमिनीमध्ये तयार झालेले असतात. त्या झाडांचा पडणारा जो पालापाचोळा असतो त्यामुळे ती जमीन छान सुपीक झालेली असते, कारण त्या पालापाचोळ्याचं दरवर्षी खतामध्ये रूपांतर होत असतं. तर अशा पद्धतीने आपलं सर्वस्व, संपूर्ण आयुष्य हे फक्त आणि फक्त वृक्ष संवर्धनासाठी आणि पर्यावरणाच्या रक्षणासाठी वाहून देणारी ही सालूमरादा थिमक्का आज ती 113 वर्षांची आहे आणि अजूनही ती वृक्ष संवर्धनासाठी तिला जसं जमेल तसं लोकांना मार्गदर्शन करत, लोकांना अनेक महत्त्वाच्या गोष्टी सांगत असं ती काम करत असते. मित्रांनो, आपणही आपल्या आयुष्यात कमीत कमी एक तरी झाड लावायला नको का? तुम्हाला नाही वाटत असं? आता आपण ऐकतो ग्लोबल वॉर्मिंग, क्लायमेट चेंज, या सगळ्या परिस्थितीला बघता प्रत्येकाने आपल्या आयुष्यात कमीत कमी 5 झाडं लावावी. नव्हे, आपण ती लावू असा आपण संकल्प करूया का? कारण मी असं मानते, मला असं वाटतं की आपल्या अवतीभोवतीचं जर पर्यावरण छान असेल, प्रसन्न असेल, तर आपलं आतील पर्यावरणसुद्धा छान राहतं. किंवा आपण असं हेच उलटंसुद्धा म्हणू शकतो, आपल्या आतील पर्यावरण जर चांगलं असेल तर आपल्या सभोवतालचं पर्यावरण हे आपल्याला छानच वाटतं. म्हणून मित्र हो, आपल्या सभोवतालच्या पर्यावरणाचं रक्षण करण्यासाठी, संवर्धन करण्यासाठी आपण एक संकल्प करूया. निदान आपल्या वाढदिवशी आपण एक झाड दरवर्षी लावूया. निदान एक झाड दरवर्षी लावूया. हीच खरी सालूमरादाला भेट असेल आपल्या सगळ्यांकडून. धन्यवाद.
चला गोष्टींच्या दुनियेत.